jwarichya kharodya सांडगे. नमस्कार, Cooking Pair या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. वाळवणं म्हणजे काय तर अडीअडचणीला उपयोगी पडणारे पदार्थ. आधी काळात जेव्हा मानव शिकार करू लागला, शेती करू लागला, तेव्हापासून तो धान्य वस्तू साठवायला शिकला. पदार्थ जास्त दिवस टिकण्यासाठी ते मिठात खारवून ठेवणे, वाळवून ठेवणे यासारख्या पद्धतीचा अवलंब करू लागला आणि हीच पद्धत आपण आजपर्यंत चालू ठेवली आहे. उन्हाळा आणि वर्षभराचे वाळवणं यांचा अतिशय जवळचा संबंध आहे. वर्षभराचे हे पदार्थ करण्यासाठी प्रत्येक घरातील बायका पदर खोचून कामाला लागतात. मला आठवतं, आम्हालाही त्यात छोटी छोटी कामं सांगितली जायची. सगळंच घर या वाळवणीच्या तयारीला लागायचे. तर आज आपण जाणून घेणार आहोत ज्वारीच्या खारवड्यांची रेसिपी. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो ज्वारी, 1 वाटी ताक, मीठ, 2 चमचे लसूण पेस्ट, लाल तिखट आणि कोथिंबीर. कृती: ज्वारी निवडून 3-4 तास पाण्यात भिजत घालून नंतर उपसून मिक्सरवर दळावी. मिक्सरवर केल्यास जरासे भरडेच वाटा. रात्री ताकात ज्वारी भरडा भिजवून रात्रभर पीठ आंबू द्या. दुसऱ्या दिवशी 4 वाट्या पिठाला 8 वाट्या पाणी ठेवून गॅसवर मोठ्या भांड्यात पाणी उकळू द्यायचे. त्यात लसूण पेस्ट, लाल तिखट व मीठ घालावे. पाणी चांगले उकळल्यावर त्यात ज्वारीचे आंबवलेले पीठ घालून चांगले शिजू द्यावे. मंद आचेवर झाकण ठेवून शिजवावे आणि घेरावे. पिठाला दाटपणा आल्यावर चांगले हलवून गॅसवरून खाली उतरवून जरा थंड झाल्यावर प्लास्टिक पेपरवर अथवा ताटावर छोट्या वड्या टाकाव्या. कडक उन्हात 2 ते 3 दिवस वाळवावे. वरील प्रमाणेच बाजरीच्याही खारोड्या करतात. ज्वारीच्या आणि बाजरीच्या खारोड्या भाजी करण्याआधी थोडा वेळ भिजवून ठेवायच्या असतात. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. आपल्याला कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारची नवनवीन रेसिपीजसाठी Cooking Pair या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.